मराठी बालभारती इयत्ता पहिली, पान क्रमांक बेचाळीस. Chandobache ghar कविता ऐक व म्हण.
रात्री स्वप्नात आली एक परी, रात्री स्वप्नात आली एक परी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी. रात्री स्वप्नात आली एक परी, म्हणे चल जाऊ चांदोबाच्या घरी. चांदोबानं घर ढगात बांधलं, चांदोबानं घर ढगात बांधलं, चांदणी तोरण दारात टांगलं, चांदणी तोरण दारात टांगलं. चांदोबानं घर ढगात बांधलं, चांदणी तोरण दारात टांगलं. चांदोबाचा रथ आकाशात पळतो, चांदोबाचा रथ आकाशात पळतो, पांढरा ससोबा ढगात धावतो, पांढरा ससोबा ढगात धावतो. चांदोबाचा रथ आकाशात पळतो, पांढरा ससोबा ढगात धावतो. चांदोबाच्या दारी चांदण्यांची बाग, चांदोबाच्या दारी चांदण्यांची बाग, मुलं आणि फुलं दिसती जागोजाग, मुलं आणि फुलं दिसती जागोजाग. चांदोबाच्या दारी चांदण्यांची बाग, मुलं आणि फुलं दिसती जागोजाग.
आता आपण पाहूया यमक असणाऱ्या शब्दांच्या जोड्या लाव. पहिला शब्द आहे बांधलं, याची जोडी लावूया टांगलं या शब्दाशी. दुसरा शब्द आहे पळतो, याची जोडी लावूया धावतो या शब्दाशी. आता यावर आधारित काही प्रश्न पाहू. चांदोबानं घर कोठे बांधलं? चांदोबानं घर ढगात बांधलं. ढगात कोण धावतो? ढगात पांढरा ससोबा धावतो. चांदोबाचा रथ कोठे पळतो? चांदोबाचा रथ आकाशात पळतो. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.